त्या उमेदवाराला खूप भरघोस असं लीड भेटणार आहे. चाळीस हजाराच्या पुढं लीड आम्ही शेवगाव पाथरीमध्ये देऊ. शेवगाव शहर तालुक्यातला जर विचार केला तर तीस हजार प्लस लीड शेवगावात राहील आणि पाथरीत वीस हजार प्लस म्हणजे पन्नास हजाराच्या पुढे लीड जाईल अशी परिस्थिती आहे शेवगाव पाथरीत. आणि हे तेरा तारखेला मतदान झाल्यानंतर चार तारखेच्या काउंटिंगच्या टायमाला त्या आकडेवारीमध्ये आपणच आकडेवारी घेताना त्यावेळेस मला सांगा काहींच्या पद्धतीने लीड आले नसेल आलं तर परत तुम्हाला देऊन घालीन, पण आल्यानंतर तुम्ही घाला. जे कामं केली त्या संदर्भातून जनतेमध्ये चांगला प्रतिसाद आहे. गाव तिथं विकासाचं काम देण्याचं काम त्यांनी केलं. गाववाईज तालुक्यातल्या तालुका पदाधिकारी अध्यक्ष हे गाववाईज बैठका घेतात, गणवाईज खासदार साहेबांचे मेळावे झाले आणि इथून पुढची रणनीती जसं प्रदेश आखीन जिल्हा नियोजन करीन त्या पद्धतीने अजून याचा विस्तार प्रचाराचा मोठ्या.
मी पत्रकार परिषद बोलवली. आमचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा प्रचार या ठिकाणी आम्ही प्रत्येक गणवाईज या ठिकाणी त्या परिसरातील लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, बूथचे प्रमुख, सुपरवारियर्स आणि सन्मान्य उमेदवार सुजयदादा विखे साहेब असे आम्ही गणवाईज बैठका चालू आहेत. या ठिकाणी प्रचाराचं अतिशय सूक्ष्म नियोजन केलेलं आहे आणि लोकांचा या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी छोट्या बैठका असल्या तरी त्याचं सभेत रूपांतर होतं आहे. आणि दुसरा विषय असा आहे, वीस एकवीसला प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी आणि राज्याचे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांचा प्रचार दौरा आम्ही प-, साही विधानसभेत त्यांचं या ठिकाणी प्रचाराचं नियोजन करणार आहेत. त्यांच्यातर्फे सहा या ठिकाणी बैठका दोन दिवसात लावणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांच्यासमेत त्या भागातील लोकप्रतिनिधी असा एक संयुक्त दौरा राहणार आहे. आणि या दौऱ्याची माहिती देण्यासाठी आपणा सर्वांना या ठिकाणी आज बोलवलं होतं. आम्ही, अ, याच्यानंतर आता उद्या रामनवमी आहे, तो जल्लोत्सव या ठिकाणी साजरा झाल्यानंतर आणखीन प्रचाराला या ठिकाणी धूमधडाका सुरू आहे. प्रत्येक गावभेटी चालू आहेत, वार्ड वाईज बैठका या ठिकाणी चालू आहेत. असं सर्व प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी प्रदेश कार्यकारिणी सदस्य असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, असे सूक्ष्म लेवलला जाऊन आम्ही घर टू घर या ठिकाणी आज प्रचार करतो. आणि येत्या दोन दिवसात परत बा-, पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि विजयभाऊ चौधरी प्रदेश महामंत्री यांचा या ठिकाणी संयुक्तिक दौरा प्रत्येक विधानसभेत या ठिकाणी ठेवला आहे. त्या संदर्भात आपल्याला आज या ठिकाणी बोलवलं होतं. मी पण मीडियावरच ते पत्र पाहिलेलं आहे, त्याची शंभर टक्के खात्री करून त्याची आपल्याला काय त्याचा विषय आहे तो आपल्यापर्यंत शंभर टक्के मांडला जाईल.
करताना
करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे आणि आताच आता प्रदेशाशी आम्ही ह्या संपर्कात आहोत. आता आपल्या इथून उठून आम्ही प्रदेशाशीच बोललो असा विषय या ठिकाणी येऊ शकतो. आम्ही प्रेस बोलवलेले आहे आणि त्या ठिकाणी पत्र एक सुनील रासने म्हणून यांनी मीडियासमोर दिला आहे, परंतु त्याचा एक थोड्याच वेळेस प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे संघटन मंत्री, महामंत्री विजयभाऊ चौधरी, रवी अनासपुरे, या ठिकाणी आदरणीय आमचे सचिव अरुणभाऊ मुंडे आहेत, आगरकर साहेब आहेत आणि आमचे लोकप्रतिनिधी यांच्याशी या ठिकाणी चर्चा करून लगेच त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा हा आपल्याला कळवला जाईल आणि त्याची डिटेल माहिती घेतो की पत्र खरं आहे का खोटं आहे त्याची आम्हाला आताच आम्ही त्यांच्याशी पण संपर्क करून त्याची माहिती घेऊन आपल्याला त्याचं सर्व वृत्त आपल्याला कळवलं जाईल. आता त्यांनी कुठल्या यांनी हा विषय केला आहे किंवा माहिती घेऊन शंभर टक्के आपल्याला कळवलं जाईल आणि त्यांनी केलेली ही माहिती शंभर टक्के चुकीची आहे, परंतु आपण त्याची माहिती घेऊन
पक्षाकडे पद नाही, मग पक्षाने एवढी दखल का घेतली पक्ष?
आता प्रदेश या ठिकाणी पक्ष प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं जप समजून घेतो, पद असो नसो कार्यकर्ता पण महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळं ते काही विषय नाही. प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं तर पक्ष ऐकून घेतो. या ठिकाणी पाहायला मिळाला आहे आणि चांगला प्रतिसाद जनतेतून या ठिकाणी आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आणि या दक्षिणेचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांना खासदार करण्यासाठी जनताचा चांगला प्रतिसाद आम्हाला लाभत आहोत. या संदर्भात आपणास माहिती देण्यासाठी आजची पूर्ण होत आले आहे. प्रत्येक गणात त्या ठिकाणचे सुपरवायझर असतील, बूथ प्रमुख असतील, तिथले प्रमुख कार्यकर्ते यांच्या समेत लोकप्रतिनिधी आणि सर्व प्रदेश कार्यकर्ते, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी अशा आमच्या बैठका चालू आहेत. त्याचं नियोजन होत आलं आहे. येत्या आता पुढच्या अठरा तारखेच्या नंतर दोन तीन दिवसात आम्ही उमेदवारी अर्ज.